हाल ही में बच्चूकडू जी ने शेतकरियों के ऊपर, किसानों के ऊपर बहुत बड़ा आंदोलन खड़ा किया था. ऐसे में किसानों की अगर हम बात करें तो आपकी क्या पहल रहेगी उसमें?
हमारी पहल यही है कि किसान जो है सबको अन्नदाता करके किसान है अपने यहाँ के, वो किसान का जो भी कर्जा है वो सरकार ने माफ़ करना चाहिए. उसके लिए हम लोगों ने बच्चू भाऊ के साथ आंदोलन किया था. जो अपने देश का सबसे ज़्यादा जो बोले तो किसान वर्ग है वो सबसे ये बड़ा है और किसान वर्ग का कर्जा जो कर्जे में डूबे हैं और वो आत्महत्या कर रहे हैं. अपने महाराष्ट्र में सबसे ज़्यादा आत्महत्या किसान वर्ग की हो रही है. उसके लिए हम लोगों ने आंदोलन किया था और सरकार को उनको जो कर्जा है वो माफ़ करना चाहिए. इसके लिए हमने सरकार से बातचीत करके उन्होंने थोड़ा आश्वासन दिया है. 2-4 महीने का जो भी दिया, 26 जून तक उन्होंने आश्वासन दिया है कि हम लोग किसानों का कर्जा माफ़ करेंगे.
ET News Network, हर पल आपके साथ, बने रहिए आखिरी तक.
नमस्कार, मी प्रवीण हातमोडे, प्रभाग नंबर 11 ड मध्ये उमेदवार म्हणून महानगरपालिकेच्या इलेक्शनाला उभं आहे आणि महानगरपालिकेमध्ये माझं चिन्ह नारळ आहे. तरी सर्व नागरिकांना मी विनंती करतो की माझा नारळ या चिन्हावर शिक्का मारून मला विजयी करा.
प्रभाग 11मध्ये तुम्ही निवडून आल्यानंतर कोणत्या विकास कामांना प्राधान्य द्याल?
प्रभाग 11मध्ये जर मी निवडून आलो तर सर्वात पहिलं तर मी प्रभागातल्या लोकांना पाण्याची समस्या इथे सर्वात जास्त आहे. पाण्याची व्यवस्था मी पूर्ण पूर्ण करून आणि रोडची बी व्यवस्था बरोबर नाही आहे, त्या रोडसाठी मी सर्वपणे तयार राहीन आणि जनतेला ज्या बी थोड्याशा परेशानी चालू आहे आपल्या प्रभाग 11मध्ये त्याची बी पूर्तता पूर्णपणे करण्याची तयारी करीन.
आज समाजामध्ये बेकारीची समस्या मोठ्या प्रमाणात भेडसावत आहे, तर अशा वेळेस अनेक शिक्षित युवक हे बेरोजगार पडलेले आहेत, तर अशा युवकांसाठी तुम्ही काय करणार आहात?
जे सुशिक्षित बेरोजगार म्हणून आपल्या इथे आहेत त्यांना रोजगारीसाठी मी प्रयत्न करीन. त्यांना शाश्वत जास्त जास्त रोजगार भेटला पाहिजे आणि जसं काही MIDCमध्ये वगैरे आहे अशा ठिकाणी मी त्यांना रोजगार देण्याचे पूर्णपणे कार्य करीन.
प्रभाग 11मधील तुमच्या मतदारांना तुम्ही शेवटी काय आवाहन कराल?
प्रभाग 11मधील सर्व मतदार बंधूंना मी निवेदन करतो की माझ्या नारळ ह्या याच्यावर चिन्हावर थप्पा मारून प्रचंड बहुमताने विजयी करा न मला निवडून द्या आणि आपल्या सेवेसाठी मला एक संधी द्या, अशी मी सर्व मतदार बंधूंना करतो.